अगं छकुली.
अय्या भाऊजी, तुम्ही?
भाऊजी काय भाऊजी? अगं आजोबा आहे तुला मी, आजोबा.
आजोबा? हे कसं शक्य आहे?
अगं कसं शक्य आहे म्हणजे काय? अगं 10वी मध्ये तुझ्या बंगालाचा हात धरून पळून गेली होती की नाही, तेव्हा तुझ्या बापा तुला हिरीमध्ये ढकलत होता, तेव्हा मीच वाचवलं होता.
हो, पण हे तुम्हाला कसं माहिती?
अगं कसं माहित? 12वी मध्ये तू फेल झाली होतीस. हा, बाबाला खोटं सांगितलं पास झालीस म्हणून, मग गाडी घेतली तू, तेव्हा तुझा बाप तुला विहिरीमध्ये ढकलायला चालला होता, तेव्हा मीच वाचवलं होतं की नाही?
हो.
मग?
तुम्हाला कसं माहित? अय्या, म्हणजे तुम्ही माझे आजोबा?
आजोबा आहे.
अहो आजोबा, बसा ना.
अगं जमान.
हळू, बसा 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 बसा.
अगं छकुले, अगं माझा आत्मा कसा तडफड करतो, आता तडफड तडफड करतो गं.
अहो, का तडफडतोय तुमचा आत्मा? बरं, आज तुमच्या आवडीचं ना ठेचा भाकरी बनवलंय, देऊ का?
नको ना, तो मला ठेचल. हा?
बरं, मग मी काय करू तुमचा आत्मा आहे ना शांत होईल असं?
अगं आपल्या आपल्या खानदानच्या इज्जत एसीवरती टांगली तू.
एसीवर टांगली आहे?
हम्म.
अच्छा, वेशीवर म्हणायचंय का?
आता मला आजोबाला शिकवतेस का? हा? आपल्या खानदानात मुली किती सुसंस्कृत होत्या, हा, समजून घेणाऱ्या होत्या, मनमिळाऊ होत्या. पण आता तू काय करतेस? नवऱ्याला नुसता मोठी ठले होतीस. हा, बघील तेव्हा त्या नवऱ्याचा अपमान करत असते, बघील तेव्हा त्या नवऱ्याला घालून पाडून बोलत असते. हा हा.
हा, आता नाही वागणार मी, ते जसं सांगतील ना तसंच करेन.
आता तू कसं कर, नवऱ्याची जरा इज्जत करत जा, हं? नवऱ्याची जरा मनोभावी सेवा करत जा. हा? नवरा जेव्हा बसू देत जा जरा नवऱ्याला जरा चांगला. हा.
हो.
हा.
नवरा मला सांगितलं उठ तर उठेल, बस म्हणलं का बसेल.
हा.
हा, मी त्यांचं ना सगळं ऐकलं.
हा, तेव्हा माझ्या आत्म्याला जरा शांती मिळेल.
अय्या, शिकली तू?
म्हणजे? अरे,
बस झालं आजोबा.
वहिनी, अहो हे तुमच्या नवऱ्यानं सांगितलं.
माझ्या नवऱ्याने? आणि त्यांना कसं माहिती सगळं?
अहो काल त्यांनी तुमची डायरी वाचली.
काय? थांब, आता येऊच दे यांना. नाही यांची क्राईम डायरी केली ना आता तर नाव नाही लावणार माधवी.